सध्या सोशल मीडियावर Viral Kanji रेसिपी अनेकांनी पाहिली असणार आहे. उन्हाळ्यात कांजी पिणं फायदेशीर आहे. ते प्यायल्याने उष्माघाताचा धोका कमी होतो आणि शरीर हायड्रेट ठेवण्यासोबतच ते पिण्याने अनेक आरोग्यदायी फायदे देखील होतात. निरोगी आणि उत्तम आरोग्यासाठी तुमच्या आहारामध्ये कांजीचा समावेश करावा. कांजी प्यायल्यामुळे तुमच्या आरोग्याला अनेक फायदे होतात. कांजीचं नियमित सेवन केल्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्यासोबतच तुमच्या अनेक समस्या देखील दूर व्हायला मदत होते. याकरता तुम्ही उन्हाळ्यामध्ये काकडी, भात किंवा बीट अशा काही प्रकारच्या कांजी बनवून पिऊ शकता. चला त्याची रेसिपी नेमकी काय हे मी तुम्हाला सांगते. उन्हाळ्यात हेल्दी राहण्याकरता जीवनशैलीबरोबरच योग्य आहाराची काळजी घेणं देखील खूप महत्त्वाचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वातावरणातील उष्णतेमुळे आपल्याला जास्त घाम येतो. यामुळे या दिवसांमध्ये शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी जास्त पाण्याची आवश्यकता असते. यामुळे उन्हाळ्यात होणाऱ्या या समस्या विशेषतः डिहायड्रेशन टाळण्यासाठी दररोज पुरेसं पाणी पिणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या आहारात कांजी पेयाचा समावेश करू शकता. उन्हाळ्यात शरीर हेल्दी ठेवायला याची मदत होते. अशातच आजकाल बीटरूट कांजीचे विविध प्रकार विशेषतः बीटरूट आणि गाजर ही सोशल मीडियावरती सर्वाधिक ट्रेंड होत आहे. पण त्याचप्रमाणे तुम्ही उन्हाळ्यात अनेक गोष्टींपासून कांजी बनवू शकता. उन्हाळ्यात या कांज्या नेमक्या कशा बनवायच्या आणि याचा उपयोग काय सांगते. काकडीची कांजी. उन्हाळ्यात काकडीची कांजी आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, कारण काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे, जे शरीराला हायड्रेट ठेवायला मदत करतं. यामुळे काकडीची कांजी करून प्यायल्याने शरीराला थंडावा मिळतो. याशिवाय काकडी पचनासाठी देखील फायदेशीर आहे. हे करण्यासाठी काकडी सोलून त्याचे लांब तुकडे करा आणि काचेच्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवा. त्यात आता मिरचीची पावडर, मोहरी पावडर आणि काळं मीठ घालून चांगलं मिसळा आणि नंतर त्यात पाणी टाकून हे मिश्रण चांगलं मिसळून घ्या. त्यानंतर बरणीला कॉटन किंवा मलमलच्या कपड्याने दोन ते तीन दिवस झाकून ठेवा. दररोज एकदा उघडा, सर्व काही पुन्हा मिक्स करा आणि पुन्हा झाकून ठेवा, जेणेकरून कांजी पेय परिपूर्ण होईल. यानंतर भाताची कांजी. भातापासून बनवलेली कांजी रोगप्रतिकारक शक्ती, त्वचा आणि पचनासाठी फायदेशीर आहे. हे करण्यासाठी शिजवलेला भात घ्या आणि एका भांड्यामध्ये रात्रभर सुमारे आठ ते दहा तास भिजत ठेवा. त्यानंतर सकाळी या पाण्यात मीठ, चिरलेला कांदा, मिरची आणि दही घालून चांगलं मिक्स करा. आता यावर तडका देण्यासाठी गॅसवर एक लहान पॅन ठेवा. त्यामध्ये मोहरीचं तेल गरम करा आणि त्यात मोहरीचे दाणे, कढीपत्ता, चिमूटभर जिरं आणि भाताच्या कांजीमध्ये तडका तुम्ही द्या. अशा पद्धतीनं भाताची कांजी तयार होते. आता बीटरूट कांजी. बीट आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. बीटच्या सेवनाने अशक्तपणा दूर होतोच, शिवाय पचन सुधारणाही होते. शरीराला ऊर्जा देण्यासाठी हा फायदेशीर आहे आणि त्वचेसाठी तर खूपच फायदेशीर आहे. अशा वेळेस तुम्ही या उन्हाळ्यामध्ये बीटरूट कांजी देखील बनवू शकता. हे करण्यासाठी प्रथम बीट हे धुवून सोलून घ्या, त्याचे बारीक तुकडे करा. त्यानंतर एका पॅनमध्ये पाणी गरम करा. आता या गरम पाण्यात बीट टाका. त्यानंतर दोन ते तीन मिनिटं बीट उकळा आणि थंड होऊ द्या.
पाणी थंड झाल्यावर काळं किंवा साधं मीठ, बारीक केलेली मोहरी, हिंग, तिखट असे मसाले मिक्स करा. आता हे मिश्रण एका काचेच्या भांड्यात झाकून ठेवा आणि उबदार ठिकाणी किंवा उन्हात दोन ते तीन दिवस ठेवा. हे मिश्रण दररोज उघडत राहा, मिक्स करत राहा. यानंतर गाजर मुळा कांजी. यासाठी तुम्हाला दोनशे पन्नास ग्रॅम गाजर, शंभर ग्रॅम मुळा, दोन चमचे मोहरी पावडर, मीठ, तिखट आवश्यकतेनुसार पाणी घ्यायचंय. कांजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी गाजर आणि मुळ्याचे लांब तुकडे करा. त्यानंतर एक काचेचं भांडं घ्या, त्यामध्ये एक लिटर पाणी भरा. पाण्यामध्ये मुळ्याचे आणि गाजराचे तुकडे घाला. सर्वात शेवटी मीठ, मोहरी पूड आणि तिखट घालून मिक्स करा. हे मिश्रण काचेच्या भांड्यात झाकून तीन ते चार दिवस उन्हात ठेवा आणि दररोज एकदा चमच्याने हलवा. घरच्या घरी तुमची गाजर मुळा कांजी तयार आहे. व्यस्त जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या सवयीमुळे अनेक जण त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. जंक फूड आणि तेलकट पदार्थांच्या सेवनामुळे तुमच्या शरीरामध्ये खराब कोलेस्ट्रॉलची वाढ होते. अनेक जण त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देताना पाहायला मिळतात, तर तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष दिल्यामुळे तुम्ही निरोगी राहता. आजकाल विविध प्रकारच्या आरोग्यदायी पदार्थांचे व्हिडिओ सोशल मीडियावर Viral होताना दिसतात. कोणत्याही ऋतूमध्ये कांजी प्यायल्यामुळे तुमचं आरोग्य हे निरोगी राहायला मदत होणार आहे, कारण कांजीमध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्व असतात ज्यामुळे तुमच्या आरोग्याला निरोगी राहायला मदत होते. कांजी प्यायल्यामुळे तुमच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते, तुमची पचनक्रिया देखील सुधारते आणि तुमच्या शरीरातील चयापचय मजबूत करायला देखील मदत होते. त्याचबरोबर कांजीचं नियमित सेवन केल्याने तुमच्या शरीरामध्ये एक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे या सगळ्या रेसिपीजमध्ये तुम्हाला जे आवडतंय ते तुम्ही ट्राय करा, कांजी पिऊन बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.